हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. ओम नमो जादेव प्रतिपाद्य सुसविदात्मरूपा देवा तू चिकले सुख सकलार्थमती प्रकाश मनी निवृत्तीदास अवधारी जोजी मजरदे सद्गुरु जेनी तारी लोहा संसार पुरो मन मनी विशेषात्यादर विवेकावरी जैसे डोळे अंजन भेटे ते वेळी दृष्टीशी फाटा फुटे मग वास पाहिजे तेत प्रगटे महानिधी भोगतो न घडे संचिता वाचुनी करावे ते मनी समाधान म्हणून यमनी मानू नये खेदो म्हणावा गोविंद वेळवेळा आणि न लगे रुसावे भवता आपल्या संचिता वाचुनिया तुका मने भार घातलिया वरी होईल कैवारी नारायण म्हणून या मनी मानू नये खेदो म्हणावा गोविंद वेळवेळा. प्रस्तुत प्रातप्रसंगी कीर्तन रूपे प्रवचन रूपे सेवेकरता घेतलेला अभंग महाराष्ट्र प्रसिद्ध गुरुदेव सम्राट जगमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठातील नरदेहाला जन्माला आल्याच्या नंतर थोडा विको कमी नको म्हटलं तरी दुःख येतं आणि अपेक्षा सुखाची आणि प्राप्ती दुःखाची. दुःखानं येऊ नये थोडं विको कमी करू म्हणून प्रयत्न चालू आहे. दुःख आल्याशिवाय राहत नाही. सुखाची अपेक्षा आहे तरी सुख मिळत नाही. काही वेळेस असंही होतं, तुझा हे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. काही माणसं म्हणतात बाबा मला असं झालं का? आता काहीचा प्रयत्न असा आहे, कर्म चांगलं केले की प्रयत्न चांगला होतात, त्याला पुरावा असा आहे. काही माणसं देवावर भार घालतात, पण आपण प्रयत्न केल्यावर देव सुद्धा सगळ्या गोष्टीला मान्य ठरतो. त्याला सुंदर उदाहरण आहे, देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे. या पुढं बसा. देव नटला नाना परी. देव कसा आहे एका वाक्यात आहे का? ब्रह्म दिशे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिशे उघडे. कसं ब्रह्म आहे त्याला सुंदर उदाहरण देता येईल. आता काल परवा दिवशी आपल्याकडे वारकऱ्यावर काळानं घाला घातला, दिंडीमध्ये कंटेनर घुसावा आणि वारकरी मरावेत. म्हणजे वारकरी दिंडीमध्ये का जातो तर वारकऱ्यांना सुख मिळावं म्हणून. पण संकट माहीत असतं तर वारकरी जातील का? बरं, कुणाला सांगता येत नाही उद्या काय होणार आहे. आज सगळं सांगू आपण काय झालंय काय नाही कालच, तरी पण मागचा इतिहास सांगता येत नाही किती वर्ष झाले. याचा अर्थ असा आहे, जीव असेपर्यंत सुख पाहिजे, समाधान पाहिजे, आणि तेवढंच मिळत नाही, बाकी सगळं मिळतंय.
जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही. सगळे लोक दुःखी आहेत, समाधानी कुणी नाही. याचं कारण कळलं का? समाधान हे मागून मिळत नाही, ते मिळवावं लागतं. अकोल्यात सगळा बाजार आहे, पण समाधान विकणारं दुकान नाही. कुमेफळामध्ये सगळं मिळेल, पण समाधान कुठून मिळेल? त्याला अभंग आहे बघा. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची राहावे. समाधान कशाने मिळेल? आपण ठरवलं तर. आता काही माणसं अपेक्षा करतात, म्हणून अपेक्षा करणं चुकीचं नाही काही. मध्ये बोल नका ना दीदी, सांग ना. समाधान का मिळत नाही त्याचं कारण असं आहे, आपली अपेक्षा सुखाची. कुणालाच वाटत नाही मला दुःख यावं, आणि ते आल्याशिवाय सगळ्यांना वाटतं मला सुख मिळावं. कुणाला वाटत नाही? सगळ्यांना वाटतं समाधान मिळावं. प्रत्येकाला वाटतं माझा पोरगा नोकरीला लागावं, सगळेच नोकरीला लागत नाही. सगळ्यांना वाटतं माझं उत्पन्न बरं निघावं, सगळ्याच उत्पन्न त्या मापात बरं निघत. सगळ्यांना वाटतं माझ्या विहिरीला पाणी चांगलं असावं, सगळ्यांनाच पाणी चांगलं. सगळ्यांना वाटतं मी बोर घेतल्या घेतल्या पहिली गुळणी यावी, येतं का? सगळ्यांनाच वाटतं माझा बंगला असावा. सुंदर उदाहरण आहे. कर्म चांगलं केलं की फळ चांगलं आहे. अजून नाही गोड आहे. सगळ्याला जे वाटतंय ते का घडत नाही, त्याचं कारण त्यांचं कर्म आहे. त्याला तुकाराम महाराजांचं सुंदर उदाहरण आहे. पत्नी मरून गेली म्हणून थांबले नाही. थांबले का? बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिढा गेली. थांबलेत कुठं? नंतर मिळाली पत्नी. पत्नी मिळाली पण कर्कश मिळाली. कशी मिळाली? तरी पण थांबलेत का? उलट बरं झालं, घरामध्ये समाधान वाटत नाही. आता बरे बामचंद्र भांडारा डोंगरावर राहत आहे. म्हणजे एखाद्या वेळेस जर समजा वाटामध्ये तुम्हाला वाघ भेटला, नशिबाचा वाघ आहे. गाय भेटली दर्शन घेऊ, वाघ भेटल्यावर दर्शन घेऊ का? जवळ देखील नाही पंचानना तोपर्यंत आपण काही बोलू शकतो, पण एकदा वाघाला बघितल्यावर पुन्हा दर्शन घ्यायची अपेक्षा होती का? का? त्याचं कारण मरण कळलं. सर्प भेटला, मरण कळलं. जोपर्यंत तुम्ही कमकुवत आहात तोपर्यंत तुमची दिशा वेगळी. एकदा भक्कम झालात की दिशा वेगळी. सुंदर सांगा विचार आहे त्याला. हे मधले बडबड करते बा. दीदी एकदा तू जाऊ सांगत नाही.
बाई माणूस गपची बसवून लाख रुपये कमवा. ते कार्यक्रमाला गेल्या तरी गप नाही. त्यांना दोन शब्द लय गोड आहेत, एक हळूचही बोलता येते त्यांना. तुम्ही पाहिलं असेल, आम्ही लहान होतो, आईपशी आजीपशी थांबायचं मुक्कामाला राहायचं. आपल्याला एवढ्या शेजारी लहान होतो आम्ही, तरी आम्हाला एवढे आमचे कान चांगले असताना सुद्धा आजी आईला काय बोलली हे कळत. या जर रात्री जर भाऊजाई नंदन बोलाय, भाऊजाईचं काही नाही, भाऊजाईचं धुणं धुताना जर आई मुलगी बोलायला तर इतक्या खास बोला त्यात शेजारच्याला सुद्धा कळत. तो सुद्धा आवाजच आहे. सुंदर उदाहरण आहे. शब्द दोन आहे. नाहीतरी गेला जन्म वाया, नाहीतरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला. जनाबाई साध्या होत्या, श्रीमंत कुटुंबामध्ये राहणाऱ्या चार पाच स्त्रिया त्यांच्या. तसे सासा सुना होत्या. राजाई गोनाई दोन्ही सासू सुना, दामा नामा जाना बापलेका. ह्या घरातल्या श्रीमंत स्त्रिया होत्या. पण जनाबाईचाच इतिहास आहे, ह्या बायाचा इतिहास आहे का? ह्या सगळ्या स्त्रिया आहेत, पण त्यांचा इतिहास एवढा मोठा नाही, त्यांच्या गौऱ्या विठ्ठल म्हणल्या म्हणून नाही. हे जनाबाई कुठं बापानं आणून सोडलेलं ती लेकरून ते एवढं मोठं झालं, ती आयुष्यभर नामदेवरायाची दासी राहिली आणि त्यांना सुळावर द्यायची पाळी आली आणि मग सुळाचं पाणी झालं. हा इतिहास घडला. यांच्या कुटुंबातल्या महिलाचा इतिहास आहे का? का नामदेव महाराजांच्या घरातली एखादी स्त्री सुळावर द्यायला नेले नाही. कर्तव्य आणि चिंतन. मग चिंतन करत असताना सुद्धा म्हणून आज कोटकर परिवारातली माता आजींच्या दसकिरे विधीलाही असंच आभाळ होतं वाटतं त्यांनी. आणि आजही सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाऊसही झाला बऱ्याच ठिकाणी. तुम्हाला पावसाची आता तर 12 महिने गरजच नाही, पावसाळ्यात सुद्धा नाही आला तरी फक्त कॅनल चालू राहिला पाहिजे. तुमचं गोड्यालाच पाणी येणार तुम्हाला. इतकं पाणी वड्याला वाहतंय म्हणजे तुम्ही शेतकरी किती सुखी आता. वड्याला पाणी आलं ती एक भारी झालं बाबा, काय पेनाराचं चांगलं झालं. पाणी मिक्स करायला कुठं सापडायची गरज नाही. वड्याला आल्यामुळं तिथंच थोडी बाटली भरून घ्यायची, पहिलं कोरी हाणायची मग उरलेली बाटलीतलं परत मिक्स करायचं. इतकं वड्याला पाणी आलंय सगळं अकोला तालुक्यात भारी काम झालं बुवा, सगळं चौकून झालं, झटत नाही राहिलं ना. किती खास इतकं पाणी आमच्या शेतकऱ्याला नाही. पण तुमच्याकडं विचार श्रीमंत असलेले लोक, निसर्ग चांगला आहे, वरून पाणी भरपूर मिळतं. आमच्याकडं पंचायत आहे. सगळ्यात महत्वाचं आई, तुमचा जन्म ज्या भागात झालाय हा सुद्धा योगायोग असतो बरं का. पुन्हा ह्या भागात जन्म मिळेल का?
बरं जाऊ दे, पुन्हा शरीरच मिळेल का? काय सांगा. बरं महाराष्ट्रातच येऊ का? आले तरी नगर जिल्ह्यात, आले तरी अकोला तालुक्यात. आता अकोला तालुका आणि तिकडे जामखेड तालुका आहे, तिकडल्या भागात थेंब पाण्याचा नाही. आम्ही गेलतो त्या दिवशी कीर्तनाला, ठेवले महाराज धरण कोरडं झालंय. धरण म्हणजे छोटस तलाव आहे, आता काय खरं नाही. आणि इकडं आणि जिल्हा नगरच आहे, पण नगर जिल्ह्यात सुद्धा कोणत्या तालुक्यात आले याला किंमत आहे. बरं काही तालुक्यात, आता समजा अकोला तालुक्यात आलेत, पण चुकून हे नदी काठाला आले हे बरं आहे. ते जर वरच्या गावाला आले असते पठार भागात काय करायचं? आदिवासी पट्ट्यात आले असते काय करायचं? सुंदर उदाहरण आहे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, पण वासना जरी असेल आणि जन्म जरी मिळाला तरी योगायोग असा आहे, आज जो जन्म मिळालाय तो सार्थकी लागला पाहिजे. एकदाच मिळत असतं जन्म, परत नाही. एकदाच शरीर, एकदाच राष्ट्र, एकदाच देश आणि एकदाच जीवन, परत कधीच नाही, पुन्हा यायचंच नाही. त्याला एक सुंदर अभंग आहे, यायचं नाही का? त्याला सुंदर अभंग आहे. येथे नाही आले अवतार, आले अवतार, येरते पामर, ओ जीव किती येरते पामर, जीव किती. या जगात फक्त शिल्लक राहणार, एकही माणूस शिल्लक राहणार नाही, कीर्ती शिल्लक राहणार आहे. आणि कीर्ती शिल्लक राहण्यासाठी जगावं. कुणाची तरी कीर्ती आहे का? आता आपण बघा बरं, मोठ्या संतांचे महापुरुषाचे नाव घेतो, आपलं कुणी नाव घेईन असं काय करतोय का आपण? की आपलं नाव पाठीमागे शिल्लक राहावं असं काही आहे का आपल्याकडे? किंवा आपण गेल्यावर आपली उणीव भासावी असंही काही नाही आपल्याकडे, आहे का काही? की लोकांना असं वाटावं ती व्यक्ती गेली, ती व्यक्ती खास होती, असं आहे का काही? जसं आळंदीमध्ये ज्ञानोबाराय गेले तर लोक म्हणतात बा समाधीस्थ झाल्याच्या नंतर आज समाधीवर दूध वाटतात. पत्नी सुद्धा म्हणायची माझ्या मायबापा बरे नाही केले पदरी बांधलेले भिकाऱ्याच्या. मग तुकोबारायाने हे ऐकलं, मग म्हणले कोपला पाटील गावचे लोक आता मज भीक कोण घाली कोपला पाटील.
पत्नी म्हणली भिकाऱ्याच्या बांधले पदराला, आणि मग मला कोण वाढीत नाही भीक, गावच वाढीत नाही. पत्नीनं असं बोलावं याचा अर्थ असा आहे तुकोबाराय काही करत नव्हते म्हणून. पण आज तुकोबारायच्या भंडाऱ्या डोंगरावर एवढं मोठं 7-8-10 कोटीचं मंदिर व्हायलंय. आजही 12 महिने तिथं सपते. मग तुकोबारायनं जर संसारच केला असता नुसता तर एवढं मंदिर झालं असतं का त्या डोंगरावर? कुणी गेलंय नसतं. डोंगराला किंमत कुणामुळे? तुकोबारायाची प्रॉपर्टी काही नसू द्या, पण आज आखा डोंगर कुणाचा आहे? बरं, देहूतली सगळी प्रॉपर्टी लोकांच्या नावची, आणि देहू कुणाच्या नावची? आता नाही का ध्यानात आलं? आळंदीची प्रॉपर्टी स्थानिक लेवलला लोकांची, पण आळंदी कुणाची? हे असं असते. म्हणजे संसारामध्ये आणि परमार्थात एवढा फरक आहे. संसार करत करत लोक काही माणसाचे फोटो तेवढ्या पुरतं लावतात, काही नाही करीत लोक. अरे एवढ्या आजी सगळ्या, तुमची सून तुम्हाला कवा आंघोळ घाली ना आजी? हा, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. फक्त मेलेल्या म्हातारीनं सून आंघोळ घालायला आल्या की डोळे उघडून बघावा. जर मरेल म्हातारीनं डोळे उघडले तर सुना जगतील का? I I I I. आमच्याकडे घडलं त्या दिवशी असं, म्हातारी अशी झोपेल होती, ते गरडा लागला आणि तशीच गेली म्हातारी. मग ह्या बायांनी पाणी वतेल होतं ना सारखं, वत पाणी वत पाणी वत पाणी, पाणी राहिलं पोटात. मग आंघोळ घालायच्या टायमाला म्हातारी उठावली आहे की नाही, दोघीनं पाणी आलं, पण पाणी बाहेर यायचं ते आवाज आला गारकून. बाया म्हणल्या म्हातारी जागी, म्हातारी जिवंत आहे. लगेच डॉक्टर बोलावला. डॉक्टर म्हणला मी आताच गेलोय, म्हातारी गेलेली. <laughs> ते म्हणले आवाज आला नरड्यातून. मौत लांबली ना, पाहुणे ताटकाळले. पाहुणे म्हणले फुकटच आलो वा गेले नेण्याचं, सावड्याला आला असतं तर बरं झालं असतं. डॉक्टर आला 3:30 वाजता, त्यानं चेक केला, अहो म्हणला खरंच म्हातारी गेली. म्हणजे मग आवाज कसा आला? म्हणजे हे पोटातलं पाणी असं हल्लं आणि तुम्हाला भास झाला, आणि मग म्हातारीची मौत झाली 5:30ला. ही माणसे. याचं उत्तर कळलं का? जिवंतपणे जित्या नाही अन्न आणि मेल्यावर पिंडदान करायचं, काय उपयोग आहे त्याला? काय अर्थ नाही. सुंदर उदाहरण आहे. कृपा कुणाची तरी लाभली पाहिजे. कृपा फक्त कुणाची लाभती माहिती? मायबापाची लई मोठी कृपा आहे. तुम्ही आता काय होतं माहिती का, लोकांना त्याचं ध्यानात येत नाही. मी म्हणतो तुम्ही देव कुठेही पहा, अशी देव भेटल्याची खूण आहे का हो? एवढे दिवस दिंडी केल्याची काही खूण पाहिजे. अहंकार गेलाय का? खून आहे. मी गेलाय का? खून आहे. अहम गेलाय का? स्वार्थ राहिलाय का? काहीतरी खून नको का? साधं उदाहरण आहे, सप्ताह झाल्यावर सुद्धा काहीतरी खून पाहिजे. बरं, दुःख झाल्याची सुद्धा खून आहे. आपल्याकडे एक पद्धत आहे, तुमच्याकडे नाहीये का? आहे काय नो? आपल्याकडे एक पद्धत आहे. आमच्याकडे बापू वारले आमच्या, आम्ही गेलतो बीडला, तर तिथं अशी पद्धत आहे आमच्याकडे सुद्धा की माणूस मेल्याच्या नंतर, मला काय माहित नव्हतं, आमच्याकडे कुणी गेलंच नव्हतं लहानपणापासून बघितलं तेव्हा, आजी आजोबा गेले त्यावेळेस कळत नव्हतं. मग ते बापू गेल्यावर मला ते ध्यानात आलं. त्या दिवशी मी गेल्यावर बघितलं, सगळी आमची भावकी मौत झाल्यावर घरी जेवायला आली सगळेजण, पण भाकरी त्यांच्या आणि जेवाय, आणि सगळे पंक्तीत वाढत होते. त्या सगळ्या जावा बिवा चुलत सासा सगळ्या एकमेकीला गप्पा मारत होत्या, चांगलं होतं म्हातारं असं तसं, बरोबर. हे कवर 10 दिवसापुरतं मी बघितलं ती. मी तर संध्याकाळी इतका आनंदी झालो, असे घर पण असतात का मला वाटलं. आणि आता काल कळलंय मला, जे त्या दिवशी दहाव्याला जेवाय होते ते बांध करायलेत आता. मग तेवढे 10 दिवसापुरतं कशाला आले जेवाय? 10 दिवसापुरतं जेवायला यायचं आणि आयुष्यभर भांडण करा, काय उपयोग आहे त्याच्यात, काय मजा आहे? त्याच्यापेक्षा उत्तर आहे का, आयुष्यभर प्रसन्न राव, चिंताच नाही करायची. हे तुमचं नाहीच आहे, हे कुंभफळ तुमचं नाही, भ्रम आहे. त्या आजीला जी भ्रम झाला तेच तुम्हाला आहे. आजीचा भ्रमातून आजी गेल्या वर्षी मुक्त झाल्या, अजून आपण भ्रमातच आहे. कुंभेफळ गाव आहे, तुमचं होणारच नाही कधी. ते मागचेच झालं नाही, तुमचं गाव होणार आहे. उगा गाव ठिका पाहिजे म्हणून बोलतो, जुने जुने गावातले माणसं. तुमची स्मशानभूमी रोज पेटती का कधी कधी? ते म्हणते ना आमच्या काय मुळावर आला काय? नाही, पण तुमची स्मशानभूमी रोज पेटत नाही, बरोबर आहे? कधी कधी. आता ऐका, हे सत्य आहे. स्मशानभूमी रोज पेटत नाही म्हणून आपलं भाग्य आहे. नाही कळलं तुम्हाला? आता कळलं, मी बोलतोय तसं. चुलीला रोज सरपण लागतंय जळाय. गॅस शेगडीला टाकी नसेल तर गॅस शेगडीचा काही उपयोग? नुसतं बल्ब असेल, लाईट नसेल तर लाईट जळायला सुद्धा काय पाहिजे? बल्ब पाहिजे का नाही? लाईट अशी कशी जळेल? काही साधन नसल्यावर जळेल का? शेतीला सुद्धा शेतकरी पाहिजे उत्पन्न काढणारा. उत्पन्न निघलं तर खाणारा कोणीतरी पाहिजे. उत्पन्न निघल्यावर खाणारच कोणी नसेल, काय करायचं? अजून नाही गोड आहे. अन्न पोथ्यांनी भरले पण खाणारे नाही. बरं, इकलंय नेऊन मार्केटला, पैसा आलाय, खर्च करायचा कोणाशी? पोथ्याने पैसे भरले, खाणार कोणी नाही, संपवणार कोणी नाही. गाडी दारात आहे, बसणार कोणी नाही. मशीन लावलेली, सगळं तयार आहे, मंडपामध्ये कीर्तनकार उभा आहे, पण लाईट नसल्यामुळं साधनाचा उपयोग नाही. तसं साधन ही स्मशानभूमी आहे, पण जळायला कोण आहे? मानव आहे. मग नुसती स्मशानभूमी असून काय करायचं? आता खांदेकऱ्याला मान कवा आहे?
माणूस गेल्यावर तोपर्यंत त्याला कोणी विचारीन, ते किती फिरला असा मंडपात म्हणेन का हात खांदेकरी. ते खांदेकऱ्याला मान तेवढ्याच काळापुरता आहे, विसाव्याच्या जागेला मान तेवढ्याच काळापुरता आहे. पण सुंदर उदाहरण आहे, जसं हे ठरलेल्या गोष्टी आहेत, श्राद्ध सुद्धा ठरलेली गोष्ट आहे. एकदा एकच वेळेस बस श्राद्ध होणार म्हणजे होणार, कारण मृत्यू आल्यापासूनचाही पुढचा काळ श्राद्धापर्यंत त्याचे महिने ठरलेले आहेत, विधी ठरलाय, सावडायचं ठरलंय. एकदा एक जीव गेला ही सगळ्या गोष्टी लांबल्या पुढं. आणि प्रत्येक महिन्यामध्ये उपास करून जीव घालायचं ठरलंय. याचं कारण कळलं का? वर्षभर ही आत्मा चौकटीच्या वर असतोय असं शास्त्र सांगतं. वर्षभर बरं का, एक वर्ष ती आत्मा कुठं जात नाही. माझे माणसं काय करतात बघत आहे. आणि मग नेमकं माणसं वर्षभर जर चांगले राहत असतील तर आनंद आहे. वरून अजून म्हणून माणूस मरून गेल्याच्या नंतर रोज पिंड करावं लागते. आपल्याकडे एकदाच करतात दहाव्याला, रोज नक्की पिंड असतात, ती काशीला करतात, रोज नवीन, रोज नवीन.